बुलढाण्यामधून एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. लोणार नगर परिषद निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. उमेदवार आता घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेत आहेत. लोणारमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांची विशेष मुलाखत घेण्यात आले. यामध्ये त्यांनी नाव न घेता काँग्रेसवर टीका केली. जे सत्तेतच होते तेच आता पाण्याच्या विषयाचा अजेंडा घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. परंतु लोणारमधील जनता सुज्ञ असून ते आपली मतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांच्या ओटीत टाकतील असा आत्मविश्वास बच्छिरे यांनी व्यक्त केलाय. दरम्यान लोणार धारेच्या संदर्भात प्रश्न विचारला असता त्यांनी सांगितलंय की आम्ही कोर्टात गेलो असून लवकरच निर्णय येणार आहे आणि यामुळे सुशिक्षित युवकांना आणि अनेक व्यावसायिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
अ, आज लोणारमध्ये नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं जे लोकांमध्ये लोणार शहरामध्ये परिवर्तनाची भावना निर्माण झाली, याबद्दल आपलं काय मत आहे?
परिवर्तन जेव्हाही होतं ते विकासासाठी होत असतं. परिवर्तन हे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या ज्या गोष्टी असतात किंवा वर्षानुवर्ष ज्या गोष्टी सारख्या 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 घडत असतात त्या गोष्टी बदलण्यासाठी आणि त्यात बदल घडवून आणण्यासाठी हा परिवर्तन असतो. जसं आम्ही मागील चार पाच वर्षापासून या शहरासाठी, या शहराच्या विकासासाठी पा पाणी प्रश्न असेल, तुमचा घा घाण कचरा असेल, नाल्यांचा प्रश्न असेल, इथल्या लोणारच्या धार तीर्थाचा प्रश्न असेल, ते धार तीर्थ सुरू करण्याचा विषय असेल, पर्यटकांचा विषय असेल, त्याविषयी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्ष आणि आम्ही त्या पक्षाचे शिवसैनिक आम्ही दटून लढत आहोत. आणि हे लोणार शहरातले सगळे लोक बघत आहेत की या लोणार शहराच्या विकासासाठी आज सगळ्या गोष्टीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्याकडून डॉक्टर गोपाल बच्छिरे, गजानन जाधव हे जीवापाड जीवाचं रान करत आहे आणि हे सर्वसामान्य जनतेसाठी करत आहे हे लोकांना माहित आहे. म्हणून परिवर्तन करण्याची त्यांची मानसिकता आहे.
अ, तुमचे विरोधी पक्ष त्यांच्या अजेंड्यावर पाण्याचा, लोणारच्या स्वच्छतेचा प्रश्न आहे, त्यावर आपलं काय मत आहे?
<laughs> वीस वर्षापासून तेच सत्तेत आहेत. गत वीस वर्षापासून चेहरे बदलू बदलू, कधी दादा कधी भाऊ, कधी दादा कधी भाऊ, तेच सत्तेत आहेत. वीस वर्षामध्ये यांना कुठल्या महान ऋषीने सांगितलं होतं का काहीच करायचं नाही गावात?
यांना आकाशवाणी झाली होती का की गावाचा विकास करायचा नाही, तुम्हीच सत्तेत यायचं? यांना करायचं असतं तर वीस वर्षापासून केलं असतं ना. आज लोणारमध्ये दोन महिन्यातून महिन्यातून एकदा पाणी येतं, घाण दुर्गंधीयुक्त पिवळं पाणी येतं, जीव खवळतो. या लोकांच्या या लोकांचे प्रॉब्लेम बघून जीव खवळतो आणि असं वाटतो की हे असे सत्ताधारी असतील तर या सत्ताधाऱ्यांना पुन्हा जनतेनं उभं करू नये, कारण लोकांची तहान भागू शकत नाही. तुम्ही कसे सत्ताधारी तुम्ही? लोकां लोकांना दूषित दुर्गंधीयुक्त पाणी सप्लाय करता, त्यातून लोकांना कितीक लोकांना डायरिया, गॅस्ट्रो असे अनेक आजार, तुम्हाला हेपेटायटिस बी चे आजार, कैक आजार होऊ लागले या पाण्यामुळे. आणि हे पुन्हा अजेंड्यावर घेतात की आम्ही स्वच्छ पाणी देऊ. अरे तुम्ही काय स्वच्छ पाणी देणार? स्वच्छ पाण्यासाठी मी डॉक्टर गोपाल बच्छिरे महाराष्ट्रामध्ये एकमेव माणूस आहे ज्यानं इथली नगर परिषदेची सीओ यांच्यावर गुन्हा दाखल केला, आर्टिकल एकवीसचं उल्लंघन केल्याबद्दल, भारतीय न्याय संहितेचं एकशे तेवीसचं उल्लंघन केल्याबद्दल दहा वर्षाची शिक्षा आहे तिच्यात. ते ते काम आम्ही शिवसेनेनं केलं. का केलं असेल? हे जनतेच्या, सामान्य जनतेला स्वच्छ, निर्मळ आणि पिण्याजोगं फिल्टर पाणी मिळावं. यांनी भ्रष्टाचार, भ्रष्टाचार, भ्रष्टाचार याच्याशिवाय काही केलेलं नाहीये. तीस तेहतीस तेहतीस कोटीच्या योजना आल्या पाण्याच्या, पण कागदावर योजना झाल्या. अठ्ठावीस अठ्ठावीस कोटीच्या योजना आल्या, कागदावर योजना झाल्या. आणि भ्रष्टाचार मुक्त प्रशासन करण्यासाठी, सुशासन आणण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष हा कटिबद्ध आहे. आणि म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने संपूर्ण पॅनल टाकलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे, कारण शहरामध्ये काही पाच पंचवीस टक्के असतात असे की जे घेऊन देऊन मतदान करतात, परंतु पन्नास ते पंच्याहत्तर टक्के लोक सुज्ञ आहेत, शिक्षित आहेत, सुशिक्षित आहेत, ते जाणून आहेत की कोण विकास करू शकतो, लोणारच्या विकासासाठी कोण भांडतोय. अरे यांना आता बोलू नाही ते शब्द, पण पुन्हा पुन्हा वीस वर्ष राज्य करून पुन्हा म्हणतात की आम्ही पाणी देऊ, आम्ही रस्ते देऊ. हे
हे होते डॉक्टर गोपाल सिंग बच्छिरे आणि त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा या ठिकाणी निश्चितच विजय होईल असं सांगितलंय. रघुनाथ गाव, news Marathi twenty four by seven, Lonar, Buldhana.